नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने राज्य संघटक डी एन दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली नामदार रामदास आठवले यांची मोदी सरकारमध्ये तिसऱ्यांदा मंत्रिपदासाठी वर्णी लागल्याने परभणीत पेढे वाटून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ हा जल्लोष करण्यात आला. यावेळी राज्य संघटक बी एन दाभाडे, ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, भगवान कांबळे, रानूबाई वायवळ, प्रवीण मोरे, जयप्रकाश इंगोले, सतीश दामोदरे, भाऊराव सावने, शेख सरफराज, बी एस खारे, फारुख खान, सखाराम मस्के, संजय टेकुळे, जी एम वाटुरे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले साहब आगे बढ़ो.
दाभाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दाभाडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रामदासजी आठवले साहब तुम आगे बढ़ो, रामदासजी आठवले साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात निवड झाल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखा परभणीच्या वतीने या ठिकाणी पेढे वाटून, फटाके वाजवून, बाबासाहेब पुतळ्याच्या पुतळ्याला हार घालून या बाबासाहेब पुतळ्यासमोर सग सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जमून जल्लोष करण्यात येत आहे.
हां, बनसोड साहेब.
राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या स्वकर्तृत्वानं अतिशय म्हणजे वैचारिकरित्या दृष्टिकोनातून जो त्यांनी वाटचाल केली आणि तिसऱ्यांदा आज केंद्रामध्ये मंत्री होत आहेत. आता जी शपथ होणार आहे ती कॅबिनेट मंत्री म्हणून होणार आहे आणि म्हणून ही जी प्रक्रिया आहे ती समाजासाठी, कार्यकर्त्यासाठी, देशासाठी अतिशय पोषक आहे की जो नेता सर्वसामान्याचं दुःख समजू शकतो अशा नेत्याला जर अशा पदावर जाण्याची संधी मिळाली तर त्याचा ते पुरेपूर फायदा घेतील आणि ते समाजाला बी फायदा होईल, कार्यकर्त्याला फायदा होईल, देशाला बी फायदा होईल, असा खरा दृष्टिकोन आहे या पाठीमागे.
समाजाला कार्यकर्ता.
धन्यवाद.
तारीख.
मंत्रिमंडळात निवड झालेली आहे आणि आमचे आठवले साहेब तळागाळातून समाजाचं काम, बाबासाहेबाच्या नामंत्राचा लढा यशस्वी करून दाखवला, म्हणून शासनाकडे नोंद झाली आणि आज त्याची मंत्रिमंडळामध्ये नो देशाच्या नोंद झालेली आहे.
करतात. मंत्रिमंडळ केंद्रीय मंत्रिमंडळ.
त्याच्याबद्दल सरकारचं अभिनंदन आणि बाबासाहेबाचे उपकारच बाबासाहेबाचं संविधान. जय भीम, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.